सिद्धार्थ ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था डी एस बॉईजच्या तर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. सिद्धार्थ ओम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था डी एस बॉईज तर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक दादासाहेब सर्वगौड व तसेच प्रमुख पाहुणे म्हणून जोडभावी पोलीस ठाणे नूतन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण साहेब व तसेच कर्तव्यदक्ष पोलीस गौस नाईकवाडी, उमेश उभाळे, मारुती सावंत, बिभीषण डोरले, गणेश इंगळे, राहुल गुरव आदी प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता उत्सव उपाध्यक्ष शाहरुख मगरुमखाने, विजय शिवशरण, समीर शेख, कृष्णा उभाळे, शुभम टिकंदर, रोहित गोडसे, अर्जुन उभाळे, अजय कांबळे, महादेव मगरुमखाने, जहीर खान, बालाजी काळे, राहुल कांबळे, रोहित उखंडे, आवी सोहेल, अजय बनसोडे, सोहेल शेख, विशाल लबढे, इंद्रजित कांबळे, सूरज क्षीरसागर आदी डी एस बॉईज मित्रपरिवार उपस्थित होते. सूत्रसंचालन बाबा सोनवणे यांनी केले तर आभार विकी शिवशरण यांनी मानले. ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी Suraksha twenty four news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपल्या संस्थेचं एकच ध्येय असतं की त्या ज्याच्या ज्या महापुरुषाची जयंती करत आहोत त्यांचे विचार आपण सर्वांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आपल्याला नाचून नाही तर वाचून आणि त्यांच्या विचाराशी एक न एक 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 संलग्न होऊन आपल्या इथं आपण जयंती नेहमी साजरी करण्याचा प्रयत्न करत असतो. मी सर्वात प्रथम आपल्या इथं आपण श्री महामुनी मार्कंडेय महाराज जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, माता रमाई जयंती, संत सेवालाल महाराज जयंती, संत गाडगे महाराज जयंती व संत रोहिदास महाराज जयंती यांच्या जयंतीनिमित्त आपण संयुक्तरित्या रक्तदान शिबिर घेतलं होतं. त्या रक्तदान शिबिराला आपल्याला एकशे सहाच्या पुढे रक्तदान रक्तदान केल्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व रक्तदात्यांचं मी इथं अभिनंदन करतो. आणि असंच असंच समाजाशी एकोपात राहावं हीच मी शिव शिवाजी छत्रपती शिवाजी चरणी प्रार्थना करतो. आणि आज आपल्या भागात नुकतेच रुजू झालेले आपले चव्हाण साहेब पी I मन त्यांचाही मी आमच्या उपनगरवासीय व सिद्धार्थ मागासवर्गीय बोधी संस्थेकडून त्यांचं सहर्ष स्वागत करतो. कारण की साहेबांनी साहेब आले मुलं आम्हाला नक्की आम्हाला फक्त आम्हाला फक्त काही नाही, ट्रॉफिक आणि काही थोडे आहेत ते आम्ही बसून तुम्हाला सांगूच. आणि आज इथं मी आल्याबद्दल प्रथमतः आपल्या संस्थेच्या वतीने थोडं सत्कार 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 समारंभाचा कार्यक्रम आहे, ते सर्व मान्यवरांनी स्वीकारावे असं विनंती करतो. आणि आज आपल्या इथं उपस्थित असलेले चव्हाण साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपले संस्थे संस्थापक सर्वगड यांनी त्यांचा सत्कार करावा.
प्रदर्शन बालविधी करावं. सर्वप्रथम सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. सर्व महापुरुषाला नतमस्तक होतो. आज शिवाजी महाराज जयंती पूर्ण सोलापुरात, महाराष्ट्रात नव्हे, पूर्ण भारतात जोरात चालू आहे. आणि शिवाजी महाराज जयंती चालू असताना आमच्या मित्रनगरमध्ये सर्व शांतीनेच, कुठला प्रकार न घडता एकदम शांतीने चालू आहे. हे खरं आमच्या सर्व मित्रनगरवाल्या वाल्यांच्या वतीने मी खरंच सांगतो साहेब, तुमचा बी आभार मानतो, कारण तुम्ही ज्या पद्धतीने आमच्या सर्व मंडळाला तुम्ही आ, साथ दिली आणि मदत केली आणि मार्गदर्शन केले, या पद्धतीनेच आम्ही इथे एकदम शांतीने आणि सर्व एकजुटीने आम्ही सर्व मित्र नगरच्या वतीने आम्ही शिवजयंती साजरी करत आहोत. आज आपल्या सिद्धार्थ मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सांगतो साहेब की आम्ही सर्व रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, ध्येयदान, मरणोत्तर ध्येयदान आहे साहेब बावन्न आहे, एक मोठी संख्या आहे सोलापूर जिल्ह्यात मरणोत्तर ध्येयदान. आणि असे प्रत्येक आम्ही अनाथ आश्रम असेल, तिथल्या विद्यार्थ्यांना असेल, शाहू महाराज जयंतीनिमित्त आपण आम्ही त्या मुलांना आपण शाहू महाराजाचे विचार लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, शिक्षणासाठी त्यांच्या जे साहित्य आहे ते शाळा साहित्य असं वाटप आम्ही शाळेत वाटप कार्यक्रम घेतो. प्रत्येक महापुरुषाची जयंती आपल्या संस्थेच्या वतीने साजरी होत असते. आणि यात सर्वात ते मंडळातले कार्यकर्ते असतील, मंचावरील मान्यवर असतील आणि आपल्यासारखे पोलीस कर्तव्यदक्ष अधिकारी असतील, हे आम्हाला वारंवार सहकार्य करत असतात. या सहकार्यातच कुठेतरी सामू सामाजिक एकोपा घडण्याचा आम्ही आणि एकत्र आणण्याचा आम्ही सर्व मंडळाच्या वतीने प्रयत्न करत असतो. तरी या कार्यक्रमात साहेब आपण आपल्याला आपली भेट झाली नव्हती, पण एकाच फोन करून तुम्ही एका टायमा टाइम करून एवढी व्यस्त तुमचं शेड्यूल असताना आणि एवढी बिझी असताना एका टाइम काढून तुम्ही या एक आपल्या संस्थेसाठी टाइम करून आला. मी संस्थेच्या वतीने खरंच सांगतो साहेब, तुमचे मनापासून आभार मानतो. असं तुमची साथ आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. आम्ही एक शब्द देतो, कायद्याच्या उल्लंघनात कुठली बी गोष्ट असेल तर आम्ही पहिला ती करणार नाही. कायद्याच्या जे चौकटीत बसील त्याच पद्धतीने आम्ही सर्व कार्यक्रम करू. आणि सर्वांना परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रत्येकाला शुभेच्छा देतो आणि आपल्याला खरेच शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार लोकांपर्यंत न्यायचे आहेत. याच विचाराने आपली सर्व संस्था एकत्र होऊन आणि सर्व मंडळातले एकत्र होऊन ही जयंती साजरी करत असतो. आणि असंच आपण गुन्ह्या गोविंदाने मित्रांमध्ये किती कोणी आग लावण्याचा प्रयत्न करू द्या, आपण या गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहून आपण एका एखादा आदर्श घडवू आणि सोलापूरवाल्यांना दाखवू की आमच्यात किती बी तुम्ही काय करत असलं आणि कुठलेही राजकारणी येत असलं तरी आम्ही त्या राजकारणाला बळी न पडता आम्ही सामाजिक एकोपा करू. आणि ह्याच महापुरुषाचे विचार आहेत आणि हीच महापुरुषाची खरी जयंती असं समजून मी मला तुम्ही सर्व वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी संस्थेच्या वतीने परत एकदा तुम्हाला मनापासून आभार मानतो आणि इथेच आपल्या मंडळाचा कार्यक्रम संपला असं जाहीर.